हरिओम. अध्याय 3, ओवी क्रमांक 158 ते 168. यद्यद् आचरति श्रेष्ठः तत्तद्देवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. श्रेष्ठ पुरुष जे जे आचरण करतो त्याचंच इतर जन अनुकरण करतात. तो जी गोष्ट प्रमाण मानतो त्याचंच लोक अनुकरण करतात. एथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. हे ऐसे असे स्वभावे म्हणोनि कर्म न संडावे विशेषे आचरावे लागे संती. या जगात थोर लोक जे कर्म आचरतात त्यालाच सामान्य लोक धर्म असं म्हणतात आणि इतर सर्वसामान्य लोक त्याचंच आचरण करतात. अशी ही स्थिती असल्यामुळे ज्ञानी पुरुषाने कर्म सोडणं बरोबर नाही. इतकंच काय, पण संतांनी तर याचं आचरण विशेष काळजीने केलं पाहिजे. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि. हे अर्जुना, या त्रैलोक्यामध्ये मला कर्तव्य असं काही नाही किंवा प्राप्त न झालेली अशी गोष्ट मला प्राप्त करायची राहिलेली नाही. तथापि मी कर्म करीतच आहे. आता आणिकाचिया गोठी तुझ सांगो काई किरीटी देखे मीची इये रहाटी वर्तत असे. काय साकडे काही माते की कवणे एके आर्ते आचरे मी धर्माते म्हणसी जरी.
तरी पुरतेपणा लागी आणिक दुसरा नाही जगी, ऐसी सामुग्री माझ्या अंगी जाणसी तू. मृत गुरुपुत्र आणिला तो तुवा पवाडा देखिला, तोही मी उगला कर्मी वर्ते. अर्जुना, आता दुसऱ्याच्या गोष्टी तुला कशाला सांगू? हे पहा, मी सुद्धा याच मार्गाने वागतो. मला काही कमी आहे म्हणून किंवा काही एक इच्छा धरून मी धर्माचं आचरण करतो असं जर म्हणशील तर पूर्णतेच्या दृष्टीने पाहिलं असता माझ्या तोडीला या जगात दुसरा कोणीही नाही अशा तऱ्हेचं सामर्थ्य माझ्या अंगात आहे हे तुला माहीत आहे. मी माझ्या गुरुचा, ऋषी सांदीपनींचा मेलेला मुलगा परत आणला. तो माझा पराक्रम तू पाहिलाच आहेस. पण असा मी देखील निमूटपणे कर्मे करतो. यदि ह्यहं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रितः मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. जर मी कर्म करण्याविषयी कदाचित निष्काळजी राहीन तर हे अर्जुना, सर्व लोक माझ्या मार्गालाच अनुसरतील. परी स्वधर्मी वर्ते कैसा साकांक्षु का होय जैसा, तयाची एका उद्देशा लागोनिया. जे भूतजात सकळ असे आम्हाची आधीन केवळ, तरी न व्हावे बरळ म्हणोनिया. पण ती कर्म मी कशी करतो म्हणून विचारशील तर सकाम पुरुष केवळ फलाच्या उद्देशाने ज्या दक्षतेने कर्मे करतो तितक्याच दक्षतेने मीही कर्माचरण करतो. पण ते केवळ त्याच एका हेतूने की सर्व प्राणी समूह आमच्याच तंत्राने चालणारा आहे, तो भलतीकडे जाऊ नये म्हणून.
उत्सीदेयुरिमे लोका न कुर्यां कर्म चेदहं संकरस्य च कर्ता स्याम् उपहन्यामिमाः प्रजाः. जर मी कर्म करणार नाही तर हे सर्व लोक नाश पावतील. संकर करण्याला मी निमित्त होईन आणि या लोकांचा, लोकस्थितीचा नाश करण्यास मी कारण होईन.
आम्ही पूर्ण काम होऊनी जरी आत्मस्थिती राहुनी तरी प्रजा हे कैसेनी निस्तरेल. इही आमुची वास पहावी मग वर्तती परी जाणावी ते लौकिक स्थिती आघवी नासिली होईल. म्हणोनि समर्थु जो येथे आथिला सर्वज्ञते तेणे सविशेषे कर्माते त्यजावेना.
आम्ही निरीच्छ होऊन जर आपल्या स्वरूप स्थितीतच राहिलो तर ही प्रजा भवसागरातून कशी पार पडेल? यांनी आमच्या मार्गाकडे पाहावं आणि मग वागण्याची रीत समजून घ्यावी असा प्रकार असल्यामुळे आम्ही कर्म टाकून बसलो तर ती लोकांची राहणी सर्वच बिघडेल. म्हणून या लोकात जो समर्थ असेल आणि सर्वज्ञतेने युक्त असेल त्याने तर विशेषे करून कर्मांचा त्याग करू नये. हरिओम.